जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, दिवसभर किती जरी थकवा आला आणि <clears throat> संध्याकाळी जर आपण आपल्या गोठ्यात आलो, आपल्या गायींकडे बघितलं आणि जर आपल्या गायी व्यवस्थित खात पित असतील, व्यवस्थित दूध देत असतील, वेळेवरती गाभण जात असतील, आपला गोठा सुरळीत चालला असेल, तर याच्यापेक्षा मोठं समाधान तुम्ही जर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेला किंवा तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यावर जर तुम्ही पशुपालक असाल तर तुम्हाला तिथे भेटणार नाही, पण तुम्हाला तुमच्या गायींच्या गोठ्यामध्ये शंभर टक्के भेटेल. कारण की हीच आपली साधन संपत्ती आहे, हीच आपली संपत्ती आहे, हीच आपला इन्कमचा सोर्स आहे. म्हणूनच आपण आपल्या चॅनलचं नाव ह्या जनावरांच्या नावावरतीच ठेवलं आहे, Pashudhan Aishwarya. म्हणजे हे इतकं मोठं ऐश्वर आहे की हे आपल्या लेकराबाळांना जगवतं, आपलं घर चालवतं, आपला जो आर्थिक तुटवडा पडतो ते वेळेवरती खंबीरपणे साथ द्यायचं काम आपल्या जनावर करतं. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बऱ्याचदा काय होतं, कधी कधी आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला बरेच बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं. आपल्या गायींमध्ये समजा आपली एखादी गाय वेली, आपला गोठा सुरळीत चाललाय, आपल्याला समाधान वाटते, पण आपली गाय वेली आणि वेल्यानंतर थोडं वासरू ओढून काढावं लागलं किंवा आपल्या गायला थोडा चारा कमी भेटला असेल, समजा उन्हाळ्याचे दिवस आहेत तर ओला चा चारा किंवा पौष्टिक आहार जे प्रोटीनयुक्त आहार आहे तिला कमी भेटला असेल, तर अशा वेळेला आपल्याला बघायला मिळतं की आपली गाय वेल्यानंतर उभं राहताना थरथर कापते, त्याचबरोबर पाहिजेशी दुधाला उतरत नाही, चारा कमी खाते, खुराक कमी खाते. आपण विचारात पडतो, आपण उपचार करून घेतो, पण पाहिजे असे रिझल्ट मिळत नाहीत. मग तेव्हा आपण म्हणतो की आपल्या गायीमध्ये कॅल्शियमची डिफिशियन्सी तयार झालेली आहे. मग त्यासाठी आपण काय करतो तर आपल्या जनावरांना कॅल्शियम देतो. तर ही डिफिशियन्सी तयार होऊच नये त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण Hister कंपनीच्या Inomilk Gel या टॉनिकविषयी, या फीड सप्लिमेंटविषयी माहिती घेणार आहोत. हा कसलाही प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे. आपल्याकडे ज्या नवीन गोष्टी येतात, ज्या आपण आपल्या गोठ्यामध्ये वापरतो, ज्याचे आपल्याला रिझल्ट मिळतात, त्याचे मी रिव्ह्यू तुम्हाला टाकत असतो, जेणेकरून तुम्हालाही समजावं की मार्केटमध्ये आहेत बरेच जेल, तुमच्या इच्छेनं तुम्ही कोणतंही जेल वापरा, बट जे आपल्यापर्यंत म्हणजे एखादं नवीन टॉनिक आलं तर ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवणं हेच माझं काम आहे. त्याच उद्देशाने मी हा चॅनल काढलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जसं की मी मगाशी म्हटलं की गाय वेल्यानंतर ती थरथर कापते. आपल्याला गोठ्यामध्ये समाधान केव्हा वाटतं, जेव्हा आपली जनावरं सुखरूप असतात, त्यांचं जे रेग्युलर दूध उत्पादन आहे आपल्याला चांगलं मिळतं, आपल्याला कसलाही म्हणजे जेव्हा आर्थिक म्हणजे जो एक्स्ट्रा जो खर्च आहे तो आपला कमी होतो, तर आपल्याला समाधान वाटतं की याला आता चांगलं चाललेलं आहे आपलं. तर अशामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येऊ नये त्यासाठीच आपण Inomilk Gel ह्या कॅल्शियम फीड सप्लिमेंटचा आपण वापर करू शकतो.
बऱ्याचदा बघायला मिळतं की गाय वेल्यानंतर जर त्रास झाला किंवा प्लासेंटा रिमूव्ह केला, पाहिजे अशी गाय दुधाला उतरत नाही, नर्वस नर्वस राहते, पाहिजे एवढा चारा खात नाही, खुराक खात नाही. त्यामुळे आपण विचारात पडतो आपल्या गाईचं कॅल्शियम कमी झालेलं असेल तर ते होऊच नये ह्यासाठी आपण या जेलचा वापर करू शकतो. थोडक्यात सांगायला गेलं तर आपली गाय अशक्त होऊ नये, तिच्यामध्ये किटोसिस सारखा आजार येऊ नये, त्याचबरोबर डाउनर काव सिंड्रोम म्हणजे आपली गाय बसली आणि तिचं कॅल्शियम उतरल्यामुळे तिला उठायला त्रास होतो किंवा ती उठत नाहीये, असे जे आजार आहेत. त्याचबरोबर इम्युनिटी डाऊन होणं, इम्युनिटी डाऊन झाल्यामुळे मस्टॅटिस सारखा आजार येणं, अशा प्रकारच्या आजारांना आपली जर गाय बळी पडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण Inomilk Gel ह्या फीड सप्लिमेंटचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला मिनरल्स बघायला मिळतात, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, ते पण ओरली स्वरूपात म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला हे सर्व घटक मिळतात. बऱ्याचदा असं होतं की आपला गोठा कुठं तर आड रानात आहे, तिथं आपण रातची गाय वेली तर आपण डॉक्टरांना अचानक बोलवू शकत नाही, तिथं आपली गाय थरथरते, आपल्याला जाणवतं याला हिला त्रास होतोय, आता हिची वर जर पडली तर हिच्याकडे तेवढी क्षमता नाही तेवढ्या ताकदीनं वर तिची कळा घालून वर पडायसाठी. तर अशा ठिकाणी सुद्धा आपण कॅल्शियम म्हणून एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून ह्या Inomilk Gelचा वापर करू शकतो. म्हणजे अजून जर शॉर्टमध्ये सांगायला गेलं तर आपली जर काय व्यायला झाली खराब आहे, चारा कमी जास्त खाते, उठता बसताना त्रास होतोय, तर त्या ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे जी तिच्यामध्ये जी लॉस झालेली ताकद आहे, जी इम्युन सिस्टीम आहे, ही वाढवायचं काम Inomilk Gel करतं. म्हणजे आपल्या ज्या गाय आहेत त्या वेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की अशक्त झालेल्या आहेत, मग त्यांची जी लॉस झाली एनर्जी असते डिलिव्हरीच्या वेळेला ती भरून काढायचं काम हे जेलचं आहे. आणि त्याचबरोबर याचा जर डोस बघितला तर जर चांगला रिझल्ट आपल्याला घ्यायचा असेल बेस्ट, फक्त थोडे पैसे जाणार, आपल्याला दोन बॉटलला पैसे खर्च करावे लागणार. ते व्यायच्या एक सहा ते बारा तास आधी द्यायचं आणि वेल्यानंतर एक सहा ते बारा तासानंतर, म्हणजे बिफोर पार्च्युरेशन आणि आफ्टर आफ्टर पार्च्युरेशन जर आपण हे आपल्या गायींना दिलं तर आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आपल्या गायी कुठेही अशा म्हणजे दुधाला कमी पडत नाहीत, त्याचबरोबर आपल्या गाय स्ट्रेसमध्ये जात नाहीत, थकवा त्यांच्या शरीरामध्ये दिसत नाही, त्यांची जी गेलेली ऊर्जा आहे, जी शरीराची झीज झालेली आहे ती भरून काढायचं काम हे Inomilk Gel करतं. त्याचबरोबर जे आपल्या गायी बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं की एक दीड महिना झालेला वेऊन वेल्यानंतर किंवा जुलाब अचानक चालू झाले त्यांना, तिथं त्यांचं दूध कमी आलेलं आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या जेलचा वापर करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याचदा एखाद्या आजारातून रिकवर आपली गाय झालेली आहे, तिथं दूध कमी झालेलं आहे, तिथं याचा आपण वापर करू शकतो. त्याचबरोबर डायरिया झालेला आहे जनावरांमध्ये, डायरिया झाल्यामध्ये डायरिया झाल्यावर बऱ्याच वेळेला आपली जनावरं डिहायड्रेट होतात, तर तिथे सुद्धा हायड्रेशन भरून काढण्यासाठी आपण ओ आर एस लिक्विड बरोबर याचा वापर करू शकतो. म्हणजे ओव्हरऑल आपल्या जनावरांना ऊर्जा देण्याचं काम, आपल्या जनावरांमध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर करून पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या जनावर आणण्याचं काम हे Inomilk Gel करतं. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना एकच सांगू इच्छितो, जर तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सिम्पटम्स कुठे जरी आढ-, आढळले तर तुम्ही याचा योग्य असा वापर करा. फक्त आता याची एक काळजी घ्यायची की हे पाजताना हे आयोनिक फीड सप्लिमेंटमध्ये येतं, हे थोडंसं चरचरतं, तर हेच आपल्या जनावरांना पाजत असताना कसल्याही प्रकारचा ठसका किंवा जोर दब-, जबरदस्ती करून पाजायचं नाही. म्हणजे घेतली बाटली तोंडात टाकली, बुडबुड बुडबुड बुड, हे एकदम पातळ स्वरूपात आहे, हे गायींना म्हणजे, अ, गिळायला जास्त त्रास होत नाही. तर त्यासाठी ते देत असताना फक्त एकच काळजी घ्यायची की कमी प्रमाणात थोडं थोडं स्लोली स्लोली द्यायचं, जेणेकरून आपल्या गाई ड्रिंचिंग निमोनियासारख्या आजारांना बळी पडत नाही. म्हणजे हे जर देताना अन्ननलिकेऐवजी श्वासनलिकेतून फुफ्फुसात गेलं तर आपली गाय न्यूमोनिक कंडिशनमध्ये जाते, ठसकायला लागते आणि तिथं आपली गाय चारा खाणं सोडते, कारण तिच्या फुफ्फुसावरती लोड आलेला असतो. तिथं आपल्याला वाटतं की माझ्या गायीला काय झालं, मी हे कॅल्शियम दिलं आणि त्रास झाला. तर ह्या एक बारीक सारीक गोष्टी आहेत, याची जर तुम्ही दक्षता घेतली तर शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईल. आणि याचं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये आपल्याला चारशे ग्रॅममध्ये आपल्याला त्रेचाळीस पॉईंट पाच ग्रॅम कॅल्शियम मिळतं, म्हणजे नॉर्मल कॅल्शियमच्या रेंजच्या दुप्पट तिप्पट आपल्याला याच्यामध्ये कॅल्शियम बघायला मिळतं. त्याचबरोबर दोन ग्रॅम आयोनिक मॅग्नेशियम बघायला मिळतं. प्रोपलिन ग्लायकोल आहे, प्रोपलिन ग्लायकोल तुम्हाला माहित आहे की जनावरांना निगेटिव्ह एनर्जीतून बाहेर काढण्याचं सगळ्यात बेस्ट जर कुठला कंटेंट असेल तर तो आहे प्रोपलिन ग्लाय-, ग्लायकोल, तोही आपल्याला या कॅल्शियममध्ये बघायला मिळतो. त्याबरोबर ग्लिसरॉल आहे, जेणेकरून हे आपल्या जनावरांचं ओव्हरऑल म्हणजे इम्प्रूव्ह ब्लड, हे डायरेक्ट आपल्या जनावरांची रक्तातील कॅल्शियमची लेवल वाढवतं. त्याचबरोबर मिल्क फिवर कंडिशन असेल, जिथं जास्त दूध देण्यामुळे आपल्या गाई स्ट्रेसमध्ये येऊन दुधाला कमी आले आहेत, चारा कमी खायला लागले आहेत, तिथं सुद्धा आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आणि आफ्टर कॉलिंग म्हणजे वेल्यानंतर जे आपल्या गायींचं ज्या रेंजपर्यंत दूध गेलं पाहिजे त्या रेंजपर्यंत दूध नेण्यासाठी हे Inomilk Gel आपल्या गाय गुरांना मदत करतं. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला Hister कंपनीच्या Inomilk Gel विषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला निश्चितच कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मनात काही शंका असतील, त्याचे प्रश्न काही विचारायचे असतील तर ते तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचं निरसन करेन. तर भेटूया लवकरच अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.